शिरोळ तालुक्यातील राजापूर बंधारा ओव्हरफ्लो झाल्याने कर्नाटक सीमा भागातील गावांना दिलासा मिळाला आहे. मान्सूनपूर्व पाऊस झाल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. कृष्णा नदीवरील महाराष्ट्र राज्यातील हा शेवटचा बंधारा आहे. राजापूर बंधाऱ्याला बरगे घातल्याने कर्नाटकात जाणारे पाणी थांबले होते. नदीपात्र कोरडे पडल्याने सीमा भागातील गावामध्ये पाणी टंचाई निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर कर्नाटक सरकारने सांगली पाटबंधारे विभागाकडे पाणी सोडण्याची विनंती केली होती. मात्र कर्नाटकला पाणी सोडण्याबाबत राज्य सरकारचे आदेश नसल्याने गेल्या दोन दिवसापासून राजापूर बंधाऱ्यावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आता मान्सूनपूर्व पाऊस पडल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्याने राजापूर बंधाऱ्यावरून पाणी वाहून सीमा भागात नदी प्रवाहित झाली आहे. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.